हिंगोली जिल्ह्यात मागील काही दिवसांपासून अतिवृष्टी होत आहे. ढगफुटी सदृश्य पावसामुळे जनजीवन तर विस्कळीत झालेच आहे. याशिवाय पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. यामध्ये सोयाबीन, केळी याच्यासह वसमत तालुक्यात केळी पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. केळीचे झाड सडली असून केळ्यांचे खांब पडल्याचे चित्र दिसत आहे. वसमत तालुक्यातील अकोली, गुंज, आसेगाव या भागात प्रत्यक्ष जाऊन पायी आणि ट्रॅक्टरवर बसून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संदेश देशमुख यांनी नासाडी झालेल्या पिकांची पाहणी केली. मन हेलावून टाकणारे दृश्य पाहून संदेश देशमुख गहिवरले. शासनाकडे कर्जमुक्तीची मागणी केली. याशिवाय हिंगोली जिल्ह्यात तात्काळ फोन दुष्काळ जाहीर करावा अशी देखील मागणी संदेश देशमुख यांनी केली आहे.
आज वसमत तालुक्यामध्ये प्रचंड पूर परिस्थिती निर्माण झाली. आज गुंज, अकोली, आसेगाव, मुडी या भागामध्ये भेटी दिल्या असता असं लक्षात आलं की प्रचंड नुकसान झाले, केळीच्या बागा उद्ध्वस्त झाल्या. आता शेतकऱ्याला कर्जमाफी आणि संपूर्ण दुष्काळ दिल्याशिवाय पर्याय नाही. मी शासनाला विनंती करतो की आपण त्वरित दुष्काळ जाहीर करावा आणि सर्व हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा. अन्यथा शिवसेना शिवसेनेच्या स्टाईलने उत्तर देईल आणि प्रचंड मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही उभारू आणि शासनाला सडो की पळो करून सोडू.